मजेत पे सोना खांद्यावर कोणतं तुनं गाव कोणतं एवढंच नसून मी म्हणतो माझी ओळख करा. काय तुझं नाव म्हणे? म्हणतं माझं नाव युवराज आहे. होगा युवराज युवराज तेरे घर का तू तू हम जिस मालिक के अनाज खाते उसको मालिक समजते, तुम्हारे जैसे भिवरे टिवरे गली के कुत्ते समजते.
अरे बापरे,
दोन धक्क्याचा मार दिला, वाड्याचा बाहेर हाकलून दिलं. असे भ्रष्टाचारी नौकर आपल्या दरबारात
दादा तुम्ही फक्त दोन मिनिटं बसा, मी त्यांच्या आईला आता घोडी लावतो, तुम्ही बसा फक्त दोन मिनिटं.
काही हरकत नाही, थांबतो थोडा वेळ.
काल्या हो काल्या, ओ काया, इकडे इधर आ.
अरे अतुल बाला
नाही मन नाव नाही काले.
तो बुरा है तो काले, इधर आ, कमान.
काय नाना मैं घर गुजारा
हम्म क्या हुआ तेरे घर को?
मन मायना फोन ना
हाँ
मन माय म्हण राहिली बेटा लवकर घरी जाय म्हणे, मी मरी गो म्हणे.
मैं सांगेल
फोन मा सांगी राहिली मी मसन काय म्हणली का म्हणे माले म्हणून तरी तुला शेवटला फोन लागी दिला म्हणे.
मरी का उभा असा इकडून दोन चार लोक घेऊन जाय ना मग तिथं फ्री यात्रेसाठी.
का इतका कसा आराम को नाना
इकडे
काय नाना
मग काय रे, बेला माणूस बोलतो का? माझी आई मरून गेली, फोन लावून राहिली.
काय ना नाना मला दोन दिवस सुट्टी सांगेल
इकडे वरते माझ्या भावाला काय बोलला? काय बोलला माझ्या भावाला? काय बोलला? काय काय बोलला माझ्या भाव भावाला काय बोलला?
ना करण कतारण लागलं नाना मी नाही बोललो नाना.
करायला लागला. मग कोण होता
तो बडवी ना बोलता चढचढ करत तो भोंगाली मोबाईल.
इकडे? रे भोंग्यावाली इथे इकडे
हो ड्युटी चालू आहे ड्युटी.
इकडे.
नाना हाँ, मेरे भी घर से फोन आए ले.
हा कैसा?
वो मेरी माँ गाभन होती ना.
अरे घाबरले. गर्भधर
हाँ उसको गर्भवर धरेल होती.
गर्भवरणी गर्भधर.
हा हा गर्भधर तर ती आज जन्मी म्हणे.
अरे डचकी.
हा तेच ती दोन कोंबडीला पिल्लू आहे ना, एक दारुड्या ना कापीसन खाय घ्या त्या फिर्याद करायला चालू नाही आंबईने.
बरं बरं, ती कोंबडी बी आणि ती खाण्याची केस बी आपण नंतर बघू.
हा
तू इकडे पहिले,
नाही तुम्ही मारशाल
तू इकडे ते पहिले.
माले मारू नका ना. हा गाणं बी लाव गाणं ए गाणं.
हो झोपेल्या आधी झोपान टायमिंग आहे आपला.
हा राग
असे गाण गाणं बोला.
जाने दो मेरे से चुका दिला पदर घेतला चुकावला मेरे से.
तुझ्या बापाचं सिंहासन आहे, मी आणलं ते, तुम्ही नाही आणलं होतं.
नाही, जाऊ द्या
तू आणलं होतं का? तू आणलं होतं त्याच्यावर बसतो.
जाऊ द्या, मारू नका त्याले, लागी जाई लागी जाई.
काय बोलला माझ्या भावाला?
नाही, मैं काही नाही बोल्या,
माझ्या भावाला काय बोलला होता?
ऊ, मैं नाही बोल्या.
जाऊ दे, गरीब आहे, कशाला मारतो त्यांना?
अरे आवरणार मत मग उचत ना आता चट्ट.
जाऊ दे, गरीब माणसं आहे, कशाला मारतात त्यांना?
नाही नाना, नाना मारू नका. ओ बापरे,
अरे युवराज, झालं गेलं पार पडलं.
नाना बागे बागे नका मारा.
ते नाही बोलले, त्यांची वर्दी बोलली.
नाही, सस्पेंड.
जाऊ दे,
नका नका दादा, नाही नाही दादा.
This is my order. Suspend you or case go.
जाऊ दे, जाऊ दे. त्यांची मुलं बाळ उपाशी राहतील, सर्व पातक माझ्यावर पडतील. एवढा गुन्हा त्यांना माफ करून दे.
महाराज
जा
हा,
यांना दोघांना रिटायर करा, मी येतो ड्युटीला. जा तुम्ही जा, मी येतो. हा
चालूच ठेवले आता, मला धरणं चालावं लागेल आता. ही वर्दी तुम्हाला.
येऊ का नको?
हा, मग मग या ना.
मला काम धंदे नाही.
नाही ना,
नाही.
अरे तसा चेट रे हो, मरत नाही रे.
व्यवस्थित ड्युटी करा. म्हणजे दोन मजा भेटेल तुम्हाला.
हो बरोबर आहे का?
ड्युटी व्यवस्थित करा फक्त.
त्यांच्या पोटावर लाथ पडेल ना हो.
कोणाच्या काही टेन्शन नका घेऊ.
त्यांच्या त्यांचे लेकरं बाळ कोणा पोटावर लाथ पडेल?
युवराज, मी काय आलो?
ओ वडील भाऊ घरोघरी पदर पसरी, दादा पदरा टाकायचे ना दिवारी. ओ माझ्या दैवी आली नादारी रे.
हरे रामा तू राम री माझा रामा, आ रे रामा तू राम री माझा रामा, जिरे जिरे ओ जिरे ओ धीरे ओ जी.
हो दादा काय म्हणतात?
तुझ्या दरबारात काय आलो? पुरी होती जागीदारी, दान धर्मात विष्ठेत गेली सारी,
सारी
दैवी आली माझी नादा,
दारी
घेऊन आलो तुझ्या दरबारी,
री
पंधरा टाका शेर जिवारी.
जी जी.
तीन दिवसापासून आमचं चूल पेटलं नाही.
काय बोलतात दादा?
गंगू घरात उपाशी, सारखी लढते गागते, म्हणून शेर जिवारी घेण्यासाठी आपल्या दरबारात आलो.
दादा हे काय बोलणं झालं तुमचं? अहो मागा पण हक्काने मागा, मला का शर्मिंदा करतात? हा वाडा माझा आणि तुमचा नाही का? पैसा तुमचा आहे, मुलगी तुमची आहे, मी भाऊ तुमचा आहे, मग याच्यात असं काय मागतात? मी तुम्हाला पाहिजे ते अन्नधान्य, पैसे, टक्के सगळे काही पुरवतो, पण
पण म्हणजे
घरी माझी मंद्रावती सुंदर,
सुंदरा
पतीला भोजन अगोदर, जागून घेतो तिचा समाचार. तर दादा एक दोन मिनिटं मला तुमची परवानगी द्या, मी जातो घरात, जरा बायकोचा विचार घेतो आणि तुम्हाला पाहिजे ते धान्य, पैसे, सोनं, चांदी सर्व काही मी देतो.
हॅलो
युवराज
बोला.
घरात जाणार, मंजुळावतीचा विचार घेणार, नंतर मला शेर जिवारी देणार. यदा कदाचित मंजुळावतीने हो सांगितलं तरी
देणार
हॅलो.
आणि नाही सांगितल्यावर वा रे वा, यालाच म्हटलं गेलंय पाठ.
तरी देणार.
जगात सर्व काही मिळेल, पाठ आणि पोट मिळणार नाही. माझ्या पाठी राखाय एका यालाच वायका येत ना, जरूर माझी दया येणार, शेर जिवारी घेऊन येणार.
रंग तेवढी थांबा, मी लगेच गेलो आणि लगेच आलो.
काही हरकत नाही, थांबतो थोडा वेळ.
तुमच्या आई साहेबांना, आई साहेबांना हजर करा माझ्यासमोर. तुमच्या आई साहेबांना हजर करा.
हा मन मायले बोलायलो का?
काय
मन माहिती मरी की बोलायला तू माय बोलायला.
अरे तू मायणी मन मायणी त्यासनी महाराज.
हा.
गॅस असतो तो.